हर्सूल येथील बेघर नागरिक गेल्या 7 महिन्यांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतात. शेवटी 1 ऑगस्टपासून नागरिक आमरण उपोषणावर बसलेत. महिलांची तब्येत बिघडली असून प्रशासन दखल घेण्यास तयार नाहीये. शहरातील पक्ष संघटनांच्या नेत्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेघर नागरिकांना भेटी देऊन आपला जाहीर पाठिंबा दिला असल्याची माहिती माध्यमांना दिली आहे. पाहूयात.
गेली 4 ते 5 महिन्यापासून हर्सूल येथील गट नंबर 216 217 मधील सुभेदार रामजी नगर आणि मूळ निवासी नगर महानगरपालिकेला त्या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेसाठी जागा घ्यायची होती. जवळपास तिथं 1000 निवास त्या ठिकाणी उपलब्ध करणार आहे. या संदर्भात आम्ही वारंवार मनपा प्रशासनाशी आमचं निवेदन दिले, आंदोलन केलेलं आहे. मनपा प्रशासनाने फक्त तिथं मंजूर जेवढे घरकुल आहे त्याच्या 5% या पीडित कुटुंबाला देण्याचं मान्य केलेलं आहे, तसं पत्र आम्हाला दिलेलं आहे. परंतु 5% म्हणजे त्या ठिकाणी फक्त 50 लोकांचं त्यांनी पुनर्वसन करण्याचं सांगितलेलं आहे, पण जवळपास हे 200 ते 300 लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांचं पुनर्वसन शक्य नाही आहे. ही सर्व मागासवर्गीय मंडळी आहे. ज्यावेळेस हर्षदीप कांबळे साहेब इथं आयुक्त असताना त्यांनी रस्ता रुंदीकरणामध्ये झोपडपट्टीवासियाच्या जे जे काही घरं गेलेले आहे बाधित कुटुंबाला चेतना नगरमध्ये रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुलं दिलेले आहे. आणि आमची मागणी आहे की पंतप्रधान आवास योजनेऐवजी आमची त्या ठिकाणी मनपाने कुठल्याही जागेवर त्यांच्या चेतना नगर असेल किंवा त्याच्या बाजूला जे 39 एकर जमीन आहे, फक्त त्या ठिकाणी 2.5 हेक्टर जागा लागते याच्यासाठी पंतप्रधान आवास योजनेसाठी. उर्वरित जागा जी आहे त्या जागेचं ते करणार काय आहे? मग त्या उर्वरित जागेमध्ये या लोकांना रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधून द्यावा अशी मागणी आहे. या ठिकाणी सुनील साळवे आणि ॲडव्होकेट विजय वानखेडे हे उपोषणाला बसलेले आहे, परंतु या ठिकाणी कुठल्याही महसूल किंवा मनपा प्रशासनाने त्याची दखल घेतलेली नाही. यासाठी आता आंबेडकरी जनतेने त्यांच्या पाठीमागे उभे राहून मनपाच्या मुजोर ज्या आहे जी श्रीकांत आयुक्त यांना धडा शिकवावा लोकशाही मार्गाने, आणि यांची मागणी.
मला धन धनाढ्याचे घरं पाडले नाहीत, गरिबांचे घरं पाडलेत, आया बहिणी रस्त्यावर आंघोळ करतायत इथे. हा निर्दयी आणि निर्लज्जपणा ठरलाय का प्रशासनाचा?
हो, ही एक प्रकारे हुकुमशाही आहे की भारतीय राज्यघटनेने जे काही मूलभूत अधिकार दिलेले आहे, अन्न वस्त्र निवारा, त्यांच्यापासून वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी जी श्रीकांतना केलेलं आहे. विशेष करून मागासवर्गीय व्यक्तींना बेघर करणे तर हा एक अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत एक गुन्हा येतो. जाणून बुजून त्याला माहीत असताना सुद्धा त्यांचं पुनर्वसन न करता त्यांना बेघर केलेलं आहे आणि त्यासाठी त्यांना घर देऊन, त्यांना घरकुल देऊन त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं अशी मागणी सातत्यानं होत आहे. त्या मागणीस आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने आमचा जाहीर पाठिंबा आहे. आम्ही अजय विजय वानखेडे साहेबांना सोबत आम्ही सर्व ताकदीनिशी आहोत आणि आज जरी ते एकटे लढत असले तर ते कोणत्या बॅनर खाली लढतायत हा काही विषय नाही आहे. ते मानवतेच्या दृष्टिकोनातून लढतायत, पीडित कुटुंबासाठी लढतायत, त्यांना आमचा संपूर्ण पाठिंबा आहे.
दादा, जिल्हा प्रशासनाला तुमचा काय इशारा असेल? जिल्हा प्रशासनाला मग ते मनपा असेल की जिल्हाधिकारी, त्यांना काय इशारा असेल?
नाही, आमचा मनपा प्रशासनाला मी हे यांना तेच सूचित करतोय की आपली ज्याच्याकडे मागणी आहे, हे कलेक्टरच्या दारात जाऊन कलेक्टर काय इथून काच खाली करून जातो. ते कलेक्टर एवढा बदमाश आहे की त्याला काय घेणं देणं नाही, जिल्ह्याचा प्रमुख आहे, काच खाली करून या ठिकाणाहून जातो आणि पाहत नाही. त्यांनी साधी या ठिकाणी भेट सुद्धा दिलेली नाहीये. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी इथं भेट द्यायला पाहिजे होती. त्या कलेक्टरचा जाहीर निषेध करतो आणि मनपा प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि यांची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या सर्व ताकदीनिशी सोबत आहोत.
मी इथं आमरण उपोषणाला भेट देण्याचं कारण असं आहे की गेल्या 4 ते 5 महिन्यापासून माझ्या आई बहिणी या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांचा जो निवारा आहे तो निवारा जी श्रीकांत साहेबांनी तोडून टाकलेला आहे, त्यांना बेघर केलेलं आहे, त्यांच्या मुलांची शाळा डुबते, अभ्यास डुबतो. या सगळ्या गोष्टी बघून खऱ्या अर्थाने माणसाचं हृदय हे पाण्यासारखं होऊन जात आहे. पण मला हा प्रश्न पडला की इथून कलेक्टर ऑफिस जवळ आहे आणि कलेक्टरचं दिवसातून दोनदा तीनदा इथून येणं जाणं आहे, तरी पण त्या कलेक्टरच्या हृदयाचं पाणी का होत नाही? त्यांच्या मनाला थोड्याही ह्या गोष्टीविषयी लाज का वाटत नाही? आणि कदाचित इथून जी श्रीकांत सुद्धा जात असतील तर त्यांना ह्या आमच्या आया बहिणीकडे बघून लाज का वाटत नाही, हा मला प्रश्न पडलेला आहे.
दादा, श्रीमंताचे घरं पाडले नाहीत, भारतातले नागरिक असून त्यांना बांगलादेशी नागरिकासारखी वागणूक भेटतीये, कसं बघताय तुम्ही या गोष्टी?
की आता ह्याच्या पाठीमागे RSS आणि भाजप आहे. जी श्रीकांत हा सुद्धा RSS आणि भाजपाच्या विचारधारेचा आहे. त्याचं हे कार्य बघून मला असं वाटतं, कारण फुले शाहू आंबेडकर विचाराचा माणूस असं निर्दय कार्य करू शकणार नाही, कोणाचं घर उद्ध्वस्त करणार नाही आणि त्या कुटुंबाला रोडवर येऊ देणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की अजय श्रीकांत हे मनुवादी विचाराचा आहे, गरिबाच्या विरोधातला आहे आणि धनधानग्याच्या सोबतीच आहे. तर त्या जे श्रीकांतची बी प्रॉपर्टीची तपासणी झाली पाहिजे, कारण तो एक टीसी होता, टीसीचा तो औरंगाबाद महानगरपालिकेचा आयुक्त झाला, तर त्याच्याही प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, अशी मी सामाजिक समता संघाच्या वतीने यावेळी मागणी करतो.
आपलं नाव सांगा.